काँग्रेस पक्ष जरी सोडत असलो तरी काँग्रेसची विचारसरणी सोडलेली नाही तसेच विचारसरणी असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपण प्रवेश घेत असून कार्यकर्त्यांना सत्तेत बसवायचं असल्याने हा निर्णय आपण घेतलेला असल्याचं खामगाव विधानसभा मतदारसंघात सतत पंधरा वर्ष आमदार म्हणून अधिराज्य गाजविणारे माजी आमदार दिलीप कुमार सानदा यांनी सांगितले उद्या गुरुवारी खामगावात एक भव्य दिव्य कार्यक्रमांमध्ये राष्ट्रवादीचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आणि विविध खात्यांच्या आठ मंत्र्यां मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सानदा हे प्रवेश घेणार या आहे यावेळी ते बोलत होते बोलताना त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेले आरोप किती खोटे आहेत याबाबत खुलासा केला अजित दादा पवार त्यांचा राष्ट्रवादी पक्ष हा छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर मौलाना अब्दुल कलाम आझाद महात्मा गांधी या तत्वावर चालणारा पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा देखील त्यात तत्वावर चालणारा पक्ष आहे सर्व धर्मसमभाव मांडणारा हा पक्ष आहे म्हणून जनता सर्व लोकांची कामं व्हावीत कार्यकर्ता सत्तेमध्ये बसावा व त्यांच्या माध्यमातून लोकांची सेवा व्हावी म्हणून जवळपास पंचवीस हजार पदाधिकारी कार्यकर्ते सामान्य नागरिक दादांच्या उपस्थितीत एक दिमागदार सोहळ्यामध्ये पंचवीस हजार त्या ठिकाणी आमचे सर्व बांधव रोज घेणार आहे काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर आपण कुठली टीकाटिपी केलेली नसताना प्रदेशाध्यक्ष हर्द हर्षवर्धन सपकाळ यांनी अनेक आरोप प्रत्यारोप केले काय झाले हर्षवर्धन सपकाळ माझे चांगले मित्र त्यांनी कुठलेही आरोप करू त्यांनी जर आपल्या छातीवर हात ठेवून जर तसे आरोप केले असते तर मी मानले असत परंतु अनेक मोठ्या नेत्यांनी ने। मला थांबवण्याचा प्रयत्न केला त्यांनी मी नावी दिली तुम्हाला गणेश पाटील साहेब आता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचं सर्व कामकाज पाहत आहे साहेब तुमचं जसं आहे तसंच राहणार आहे तुम्ही इकडे या आपण मी सर्व बोलतो मी शब्द देतो आमचे प्रभारी विदर्भाचे नाही महाराष्ट्राचे प्रभारी आमचे पाल पाटील त्यांनी ते माझ्याशी बोलले व अनेक सृष्टी माझ्याशी वारंवार बोलले आपण पक्ष सोडून जाऊ नका हे म्हणजे मी पक्ष कुठे सोडतोय त्याच पक्षात आहे जी विचारसरणी आपली आहे ती दादांची आहे कार्यकर्त्यांना मला सत्तेमध्ये बसवायचे आहे लोकांची कामं करायची आहेत म्हणून मी हा निर्णय घेतला आहे उद्या कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाची काय जय्यत तयारी झालेली आहे आणि कोण कोण लोक येणार आहेत अजितदादाच्या सोबत नऊ मंत्री त्यांनी जे अजितदादा गटाचे मंत्री ते येणार आहे त्यांच्यासोबत अनेक विधानपरिषद सदस्य जिल्हा आपल्या मोठमोठे संघटनेचे पदाधिकारी येणार आहेत आपल्यासोबतचे काही कार्यकर्ते इतर पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत कसं पाहत आहेत माझा कार्यकर्ता कलदार त्यांच्या काही अडचणी असतील काही मजबुरी असेल पण त्यांनी तिकडे प्रवेश घेतला असेल परंतु ते शरीराने कुठेही असतील म्हणाले ते माझ्यासोबतच राहतील उद्याच्या कार्यक्रमासंदर्भात काय आवाहन कराल लोकांना हेच आवाहन कराल या भव्य दिव्य असा हा कार्यक्रम होतो आहे ऐतिहासिक सोहळा होतो आहे लोकांची कामं करायची आहेत पक्ष वाढवायचा आहे सर्व अधिकाराने तुमचं ऐकलं पाहिजे त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपण दादांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये आपण यायला पाहिजे त्या माध्यमातून जी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर मुलाला अब्दुल कलाम आझाद महात्मा गांधी यांची जी विचारसरणी आहे ती लोकांच्या मनामध्ये रुगण्यासाठी व ने, धर्मनिरपेक्ष राष्ट्र निर्माण करण्यासाठी त्या माध्यमातून निश्चित तुम्हाला मदत होते सत्तेमध्ये दादा वजनदार नेते आहेत उपमुख्यमंत्री आहेत अशा वेळेस आपण काय मागणी करणार त्यांच्याकडे माझी जुनी मागणी आहे खामगाव जिल्हा झाला पाहिजे शेतकरी बांधवाची कर्जमाफी झाली पाहिजे ते शेगाव रोडवर अनेक ॲक्सिडेंट झाले त्या मा मधामध्ये स्पीड ब्रेकर नाही आहे आता दूध डिवायडर नाही आहे ते डिवायडर व्हायला पाहिजे त्यानंतर एम आय डी सी जी आहे शोवर्णा इथे एम आय डी सी व्हायला पाहिजे त्याचबरोबर इतर जे काही आमचे तरुण रोज बेरोजगार आहेत त्यांच्या हाताला काम मिळायला पाहिजे एक शांततेचं सलोख्याचं वातावरण निर्माण व्हावं म्हणून आपली जी यंत्रणा आहे ती अधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे माझी मान्य राहणार